नमस्कार मंडळी, Vibhuti Darshanमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. बरेचदा स्त्रिया असा विचार करतात की नवरात्र आली म्हणजे आपण नवरात्रीचे व्रत करावे, अखंड ज्योत लावावी आणि आपल्या मनोकामना पूर्ण कराव्या. पण कधीकधी असं होते की एखादी स्त्री जर गर्भवती असेल आणि तिची अशी इच्छा असेल की आपण सुद्धा घट बसवावा, अखंड ज्योत लावावी आणि नवरात्रीचे व्रत करावे, पण कधीकधी परिस्थिती विचित्र असते, जसं की प्रेग्नेंट असणे आणि त्यातही जर तुम्ही पहिल्यांदा प्रेग्नेंट असाल तर मग विचार करावा लागतो, कारण घरच्या लोकांनी सहमती देणे सुद्धा महत्त्वाचं आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये या संदर्भात माहिती जाणून घेऊया. गर्भवती स्त्रियांनी नवरात्रामध्ये पूजन कसे करावे, घट बसवावा की बसू नये, अखंड ज्योत कशी लावावी, लावणे योग्य आहे की अयोग्य आहे, म्हणून नवरात्रीचे उपवास कसे करावे हे जाणून घ्या. नवरात्रीचे उपवास तीन प्रकारचे केले जातात. एक म्हणजे कडक उपवास, जो फक्त लिक्विड जसं की सरबत, पाणी, चहा यासारखे लिक्विड घेऊन तुम्ही उपवास करू शकता. पण हा उपवास कोणी करावा, हा गर्भवती स्त्रियांनी अजिबात करू नये. तसेच जे आजारी असतील, ज्यांना शुगर असेल, ज्यांना बीपीचा त्रास असेल, अशा व्यक्तींनी सुद्धा हा उपवास करू नये. त्यानंतरचा उपवास उठता बसता उपवास आहे. या उपवासामध्ये तुम्ही एक वेळ अन्न खाऊ शकता आणि दुसऱ्या वेळी मात्र उपवास करावा. तर हा उपवास शक्यतो सर्वांना जमतो आणि याच प्रकारचा उपवास नवरात्रामध्ये सर्वजण करतात. तिसऱ्या प्रकारचा उपवास म्हणजे नवरात्रामध्ये फक्त देवीची पूजा करतात, घटस्थापित करतात, मात्र काही जणांकडून उपवास होत नाही तर ते उपवास करत नाही, पण देवीची आराधना करतात, अखंड ज्योत लावतात, घट बसवतात आणि देवीचे पूजन करतात आणि दोन्ही वेळी अन्नग्रहण करतात. तर त्यामुळे नवरात्रामध्ये गर्भवती स्त्रियांना जर असं वाटत असेल की आपण नवरात्राचे उपवास करावे, तर नवरात्राचे उपवास तुम्ही अजिबात करू नये. तुम्ही घट बसवू शकता, तुम्ही अखंड ज्योत लावू शकता, मात्र उपवास करू नये. या व्यतिरिक्त आणखी एक विचार केला जातो तो म्हणजे गर्भधारणा होऊन किती दिवस झाले आहे, त्यानुसारच कोणतंही कार्य करणे योग्य राहील. आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये प्रत्येक सण अतिशय चांगल्या प्रकारे साजरा केला जातो आणि त्या प्रत्येक सणाचं महत्त्व आपल्या भारतीय महिलांमुळेच टिकून आहे. यामध्ये नवरात्रीचा उत्सव आहे, हा नऊ दिवस चालणारा आहे, पण कोणताही असू द्या, त्या प्रत्येक सणाची जबाबदारी एका स्त्रीवर येते. त्या सणाचे उपवास, पूजापाठ आणि इतर नियम सर्व स्त्रिया अतिशय चांगल्या प्रकारे पार पाडतात. पण या दरम्यान जर तुम्हाला मासिक पाळी येत असेल, तुम्ही जर गरोदर असाल किंवा तुम्हाला सुतूक असेल तर पूजापाठ करावी का, नवरात्रामध्ये नवरात्राचे उपवास करावे का, त्यासोबतच घटस्थापना करावी का, अखंड दिवा लावावा लावावा का, हे सर्व प्रश्न त्या स्त्रियांसमोर उभे होतात. मग आजचा व्हिडिओ फक्त गरोदर स्त्रियांनी उपवास करावा का, अखंड दिवा लावावा का, घटस्थापना करावी का, तर हो, गर्भवती स्त्रियांनी अखंड दिवा लावला तरी चालतो, गर्भवती स्त्रियांनी घटस्थापना केली तरी चालते, पण गर्भवती स्त्रियांनी नवरात्रीचे उपवास करू नये. जर तुमची गर्भधारणा होऊन तीन महिने सुद्धा पूर्ण झाले नसेल तर तुम्ही उपवास तर करूच नये, त्यासोबतच घटस्थापनेचं पूजन सुद्धा करू नये. तुमच्या घरामध्ये जर कोणी घटस्थापना केली असेल, कारण तीन महिन्यामध्ये त्या स्त्रीला आराम पाहिजे असते आणि घटस्थापनेच्या पूजनामध्ये त्या स्त्रीला दगदग होऊ शकते, त्यामुळे त्या स्त्रीने घटस्थापनेचं पूजन करू नये. आणि जर तुमच्या घरामध्ये घटस्थापनेचं पूजन करणारा कोणता व्यक्ती असेल तर त्या व्यक्तीने घटस्थापना करून तुम्ही पूजन करू शकता. आणि ज्या स्त्रियांची गर्भधारणा होऊन तीन महिन्यापेक्षा जास्त झालेला आहे अशा स्त्रियांनी घटस्थापनेचं पूजन, त्यासोबतच घटस्थापना केली तरी चालेल, अखंड दिवा लावला तरी चालेल, पण मात्र उपवास करू नये. तर मग गर्भवती महिलांनी घटस्थापनेचं पूजन कसं करावं? जर तुमच्या घरामध्ये कोणती व्यक्ती असेल आणि ते घटस्थापना करत असेल तर तुम्ही रोज त्या घटाचं पूजन करू शकता. अखंड दिवा तुम्ही दिव्यावर लक्ष ठेवू शकता, दिवा लावला तरी काही हरकत नाही. पण तुमचे जर तीन महिने झाले नसेल, तीन महिने याचा अर्थ असा असतो की तीन महिन्यापर्यंत बाळाचं काय होईल सांगता येत नाही, तर उपवास तर दूरच असतो. त्यामुळे तीन महिन्यामध्ये स्त्रीला आरामाची आवश्यकता असते, त्यामुळे प्रत्येक डॉक्टर तीन महिन्यापर्यंत आराम सांगतात, जड वस्तू उचलायला सांगत नाही, त्यासोबतच एक्झर्शन सुद्धा सांगत नाही. जर गर्भवती स्त्रीला जास्त एक्झर्शन झालं, जास्त तिला त्रास झाला, प्रेशर आलं, कामाचं प्रेशर आलं तर तिच्या गर्भाला धोका असतो. त्यामुळे तीन महिन्यापर्यंत एका गर्भवती स्त्रीला आरामाची गरज असते. त्यामुळे घटस्थापनेचं पूजन जर तुमच्या असं वाटत असेल तुम्हाला की घटस्थापनेचं पूजन करायचं आहे, घट बसवायचं आहे, तर तुम्हाला त्याचा त्रास होऊ शकतो, त्यामुळे घटाची स्थापना तुम्ही करू नये. आणि ज्या स्त्रियांना गर्भधारणा होऊन तीन महिने झाले आहे अशा स्त्रियांनी घटाचं पूजनही करू शकता, घटही बसू शकता, दिवाही लावू शकता, त्यासोबतच फक्त उपवास करू शकत नाही. अशा प्रकारे गर्भवती स्त्रियांनी नवरात्रामध्ये विशेष काळजी घ्यावी. आणि जर तुम्हाला देवीचं पूजन करायचं आहे तर तुम्ही देवीचं पूजन, देवीचे स्तोत्र वाचा, देवीची कथा ऐका, देवीची कथा वाचा, त्यासोबतच मंत्र बोला. आणि देवीची जी आपली भक्ती आहे, तुम्हाला उपवास करूनच भक्ती होत नाही तर ती मनाने करायला हवी. त्यामुळं आपल्या श्रद्धेने देवीला जितकं जास्त प्रसन्न करता येईल तितकं जास्त प्रसन्न तुम्ही करू शकता. अशा प्रकारे गर्भवतींसाठी स्पेशल माहिती होती. मला कमेंट्स आल्या होत्या, गर्भवती स्त्रियांनी उपवास करावा का, गर्भवती स्त्रिया अखंड दिवा लावू शकतात का, घटस्थापनेचं पूजन करू शकतात का? तर तुम्हाला व्हिडिओमधून संपूर्ण माहिती मिळाली असेल. या व्यतिरिक्त जर आणखी कोणती माहिती तुम्हाला हवी असेल तर कमेंट्स बॉक्समध्ये कमेंट्स करा, तुमच्या सर्व प्रश्नांची नक्कीच मी उत्तरे देईल. आता नवरात्रामध्ये बऱ्याचदा असं होते की आपण घट बसवतो, अखंड ज्योत लावतो, पण आपले पिरियड्स येतात, तर मग या कंडिशनमध्ये काय करावं? बऱ्याचदा असं होते की कुणाचा दुसरा दिवस राहतो, कुणाचा तिसरा, कुणाचा पाचवा आणि कधीकधी तर शेवटच्या नवरात्राच्या शेवटच्या दिवशीसुद्धा पिरियड्स येतो आणि आपल्याला असं वाटते की मग आपली अखंड ज्योत खंडते किंवा आपलं जे व्रत केलेलं आहे ते खंडते. तर असं काही नाही. जर आपल्या घरामध्ये पूजन करणारा व्यक्ती असेल तर त्या व्यक्तीच्या हातून ते पूजन करून घ्यावं. आपल्या घरामध्ये जर असं कोणी समजदार व्यक्ती नसेल, ज्याला पूजनातलं काही समजत नसेल, तर मग आपल्या आजूबाजूला कोणती ना कोणती आपल्या वयाची व्यक्ती असेल तर त्या व्यक्तीच्या हातून संपूर्ण आपण सांगितल्याप्रमाणे पूजाविधी करून घ्यावी.
आणि जर नवरात्रीचा घट उठवायचा असेल आणि घट उठवायच्या दिवशी तुम्हाला पिरियड्स आले असतील तर मग काय करावं, तर यासाठी मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये माहिती देणार आहे. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकॉनला प्रेस करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसोबत लवकरच भेटू. आजचा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.